नमस्कार मंडळी, आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी झटपट तयार होणारा 2 कच्च्या बटाट्यांपासून खमंग मौसूद चविष्ट असा पोटभरीचा पदार्थ बनवतोय. बनवायला अतिशय सोपा, शिवाय घरातील साहित्यात बनवून तयार होतो. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपण एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 2 हिरव्या मिरच्या घालायच्या, त्यानंतर अर्धा इंच आलं, त्यानंतर 3 ते 4 लसूण पाकळ्या यामध्ये घालूया. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचं आहे आणि याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे वाटण करून तयार झालेलं आहे. थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. त्यानंतर इथं मी मध्यम आकाराचे 2 कच्चे बटाटे घेतले आणि त्यावरची साल काढून घेतलेली आहे. हे बघा, आता हे बटाटे ना आपल्याला किसून घ्यायचे. तर बटाटा किसण्यासाठी इथे आपल्याला छोट्या किसणीचा वापर करायचा आहे, म्हणजे आपला हा बटाटा चांगला बारीक किसला जाईल. आता हा बटाटा किसून ना मी पाण्यामध्येच घालतीये, म्हणजे बटाटा आपला काळा पडणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकता आपले दोनही बटाटे छान असे बारीक किसून झालेले आहेत. आता हे किसलेला बटाटा ना आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घट्ट पिळून ना परातीमध्ये काढून घ्यायचा आहे. तर इथे आपला किसलेला बटाटा परातीमध्ये काढून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक किसलेलं गाजर घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालूया भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. त्यानंतर तयार केलेलं वाटण यामध्ये घालूया. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट यामध्ये घालूया. तर इथे तिखटाचं प्रमाण ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर पाव चमचा हळद, त्यानंतर अर्धा चमचा धनेपूड यामध्ये घालूया. त्याचबरोबर 1 चमचा तीळ घालायचे. त्यानंतर अर्धा चमचा आमचूर पावडर यामध्ये घालायची आहे. आता आमचूर पावडर ऐवजी तुम्ही ना चाट मसाला यामध्ये घातला ना तरी सुद्धा चालेल. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला हाताने छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. याला चांगलं मिसळून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं एकजीव करून झालं की यामध्ये आपण 2 वाट्या गव्हाचं पीठ घालूया.
गव्हाचं पीठ घालून झालं की यामध्ये आपण 2 चमचे बेसन पीठ घालूया. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आहे. पुन्हा आपल्याला हे सर्व साहित्य चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं एकजीव करून झालं की यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचा मौसूद गोळा मळून घ्यायचा आहे. पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं करूनच घालायचं आहे. त्याला चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा मौसूद गोळा मळून तयार झालेला आहे. हे बघा, इतका मौसूद मी मळून घेतलेला आहे. आता यामधला आपल्याला एक छोटासा उंडा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर याला हातावर छान असं गोल करून घेऊया. त्यानंतर याचा आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. पण त्या अगोदर हा गोळा आपण सुक्या पिठामध्ये बुडवून घेऊया. त्यानंतर पोलपाटावर ठेवून याला लाटून घ्यायचं आहे. तर इथे आपला हा पराठा लाटून झालेला आहे. मी मस्त असा पातळ लाटून घेतलाय. हे बघा, आपण आता याला भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे. तर सर्वात अगोदर तव्याला आपण तेल लावून घेऊया. तेल आपल्याला सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तवा आपला चांगला गरम झाला की यामध्ये पराठा घालूया. आता हा पराठा ना आपल्याला आलटी पलटी करत दोन्ही बाजूने चांगला खमंग खरपूस भाजून घ्यायचा आहे. आपण आता याला पलटी करून घेऊया. त्यानंतर यावरती ना मी थोडंसं तूप लावून घेते. तुम्ही तेल, तूप, बटर तुम्हाला हवं ते लावू शकता. आता या बाजूने देखील आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा पराठा दोन्ही बाजूने छान असा खमंग खरपूस भाजून झालेला आहे. आपण आता हा काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळे पराठे लाटून घेऊया.
तर इथे आपले भरपूर भाज्या घातलेले पौष्टिक पराठे बनवून तयार झालेले आहेत. हे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, शेंगदाण्याच्या चटणीसोबत खाऊ शकता, खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा असेच खाल्ले ना तरी सुद्धा खूप छान लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.